नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. शास्त्रशुद्ध पद्धतीने प्रसादाचा शिरा कसा तयार केला जातो ते बघणार आहोत. घरातील कोणतंही शुभकार्य असलं किंवा नवीन गोष्टीची जर सुरुवात करायची असली तर सत्यनारायणच्या पूजेसाठी हा प्रसादाचा शिरा तयार केला जातो. हा प्रसाद तुम्ही कुठेही खाल्लात तर प्रत्येक ठिकाणी याची चव एकसारखीच लागते, कारण याचं जे प्रमाण आहे ते सव्वाच्या प्रमाणात घेतलं जातं. मग ते वाटीचं असो, ग्लासचं असो किंवा किलोच्या प्रमाणात असो, बनवण्याची पद्धत मात्र एकसारखीच असते, त्यामुळे याच्या चवीमध्ये बदल होत नाही. हा प्रसाद कसा तयार करायचा ते पाहूया. हा शिरा तयार करण्यासाठी इथे आपण एका वाटीचं प्रमाण घेतोय. माझ्याकडे एकसारख्या वाट्या आहेत, त्यामुळे त्याच वाटीच्या प्रमाणाने मी सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. एका टोपामध्ये आपल्याला सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घ्यायचं आहे. तुम्ही इथे पूर्ण दुधाचा वापर केला तरी पण चालू शकतं. इथे मी अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं वापरलेलं आहे. गॅसवरती एका साईडला हे दूध गरम करायला ठेवूया. इथे मी काजूचे आणि बदामाचे काप तयार करून घेतलेत आणि आपण इथे जे एक केळ घेतलेलं आहे ह्या केळाचे सोलून आपण आता बारीक तुकडे तयार करून घेऊया.
केळाचे अगदी बारीक तुकडे तयार करून घ्यायचे, म्हणजे रव्यामध्ये आपण केळ मिक्स केल्यानंतर रवा आणि केळ पटकन एकजीव होतो.
गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये सव्वा वाटी तुपापैकी सुरुवातीला पाव वाटी तूप कढईमध्ये घेतलं. तूप गरम होत आलं की त्यामध्ये काजू आणि बदाम तळून घ्यायचे. अगदी हलकेसे एक मिनिटभरच आपण ह्याला परतून घेऊया. खूप जास्त सुद्धा जर डार्क कलरवरती ह्याला भाजून घेतलं तर यामध्ये कडवटपणा येऊ शकतो, त्यामुळे अगदी हलकेसे भाजून घ्यायचे. आता आपण हे काढून घेऊया. गॅस पूर्णपणे कमी करायचा, नाहीतर इथे तूप करपू शकतं. आता यामध्ये राहिलेलं जे तूप आहे ते सगळं घालून घेऊया आणि आपण सव्वा वाटी जो रवा निवडून घेतलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा. रवा आपल्याला दोन ते तीन मिनिटे चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला फुलेपर्यंत भाजायचा, म्हणजे रवा अगदी हलका फुलका तयार होतो आणि शिरासुद्धा छान मोकळा सळसळीत तयार होतो, अजिबात चिकट लागत नाही. रवा मस्त फुललेला आहे. अगदी दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता भाजलेला रवा हा पूर्णपणे भाजलेला नाही आहे, पण त्याआधी आपण यामध्ये केळाचे काप आहेत ते घालून घेऊया. केळाचे काप रवा अर्धवट भाजल्यानंतर लगेचच घालायचे. रव्यासोबतच केळाचे काप तळले जातात आणि त्याला छान अशी चव येते. चमच्याने या पद्धतीने केळाचे काप आहेत ते स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे रवा आणि केळाचे काप यामध्ये छान एकसारखे एकजीव होऊन जातात आणि व्यवस्थित असे हे परतले जातात. तुपामध्ये असे केळी परतून घेतली ना की मग ती काळी पडत नाहीत. केळी आपण जर वरून घातली तर मात्र ती काळी पडतात आणि रव्याचा कलरसुद्धा काळपट होतो आणि रव्याला एक वेगळाच प्रकारचा वास येत राहतो. इथे आपण चार ते पाच मिनटं केळी आणि रवा छान भाजून घेतलेला आहे. रवा इथे बघा अगदी छान असा भाजून झाला आहे, हलकासा याला गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण इथे जे गरम करून घेतलेलं दूध आहे ते दूध आपण थोडं थोडं करत यामध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे, नाहीतर मग हे दूध घातल्यानंतर हे दूध अंगावरती उडू शकतं. यावरती आता आपण सगळं दूध एकाच वेळेस घालून घ्यायचं आहे.
चमच्याने एकसारखं मिक्स करत आपण ह्याला आता परतून घेऊया. एक मिनिटभर आपण आता ह्याला परतून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि ह्याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची. म्हणजे इथे आपला जो रवा आहे तो छान असा फुलून शिजून तयार होतो. रवा पूर्णपणे शिजल्याशिवाय आपण यामध्ये अजिबात साखर वापरायची नाही आहे. जर तुम्ही यामध्ये लगेचच साखर घातली तर मात्र हा रवा चिकट होऊ शकतो. तर इथे बघा आपला रवा जो आहे तो अगदी मस्त असा फुललेला आहे. आता आपण ह्या स्टेजला इथे आपण साखर घालून घेणार आहोत. तर सव्वा वाटी आपण इथे साखर घेतलेली आहे. ती सव्वा वाटी साखर आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. रवा आणि साखर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. साखर विरघळल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळ होतं. तर इथे साखर वितळल्यामुळे बघा मिश्रण अगदी थोडंसं हलकंसं पातळ झालेलं आहे. तर इथे आपण झाकण ठेवूया आणि एक दोन मिनटं आपण ह्याला वाफ काढून घेऊया. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी ह्या रव्यातून तूप असं वेगळं झालेलं आहे. रवा छान फुललेला आहे, अख्ख्या घरात याचा सुगंध दरवळत आहे आणि रवा अगदी मस्त असा आपला मऊसूत आणि दाणेदार तयार झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये जे राहिलेले साहित्य आहे ते घालून घेऊया. तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे तुळशीपत्र. तुळशीपत्र घातल्याशिवाय हा सत्यनारायणचा प्रसाद पूर्ण होत नाही. तुळशीपत्राला यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. तर इथे आपला सत्यनारायणचा प्रसाद बनवून तयार झालेला आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की तयार करून बघा. मी अगदी सुरुवातीला तुम्हाला एका वाटीच्या प्रमाणाने दाखवलेलं आहे, त्यामुळे घरातील अगदी चार ते पाच लोकांना पुरेल इतका हा सत्यनारायणचा प्रसाद तुम्ही घरात नक्की ट्राय करून बघा आणि मगच तुम्ही हा सव्वा किलोच्या प्रमाणात तयार करा. सव्वा किलोचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.